नमो बुद्धाय, Jay Bhim. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल म्हणजेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आंदोलन चालू होतं, कुठून तर कुठपर्यंत, परभणी ते मुंबई मंत्रालयपर्यंत. पण जेव्हा आपलं आंदोलन नाशिकमध्ये पोहोचलं तेव्हा सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पंधरा आत पंधरा दिवसाच्या आत किंवा एक महिन्याच्या आत तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ. पण ते पंधरा दिवसही झाले, एक महिनाही झाला, तरी अजून न्यायाचा पत्ता नाही. त्यामुळे आपल्या परत भीम अनुयायांनी ते आंदोलन सुरू केलेलं आहे. तर त्या आंदोलनाला जास्तीत जास्त तुम्ही पाठिंबा द्याल हीच बघा, कुठून तर कुठपर्यंत, नाशिकपासून तर परत ते आंदोलन सुरू झालंय. तुम्ही त्या आंदोलनामध्ये जसं ते आंदोलन पुढं जात राहील पुढं जात राहील तसं त्या आंदोलनाला तुम्ही साथ देत जावा आणि आपल्या सोमनाथ सूर्यवंशी भाऊ यांना जास्तीत जास्त लवकर कसा न्याय मिळवता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण खूप वेळ झाला, न्याय मिळाला नाही अजून. त्याला कुठं मारण्यात आलं, कसं मारण्यात आलं हे तुम्हाला सगळं माहिती आहे. तर त्या बंधूला, आपल्या सोमनाथ सूर्यवंशी भाऊला लवकरात लवकर न्याय मिळावा. आणि एकाला तर न्याय मिळत आलेलाच आहे, ते म्हणजे संतोष देशमुख सरपंच यांना न्याय मिळत आलेला आहे जवळजवळ. कारण त्याचं प्रत्येक त्या सोमनाथ सूर्य नाही संतोष देशमुख यांचं प्रत्येक न्यूज चॅनलवर त्यांचं चालू होतं की न्याय कसा मिळेल, हे कसं मिळेल, ते कसं मिळेल, चाल मोर्चे वगैरे त्यांचे चालूच होते. त्यांच्या गावामध्ये आंदोलन चालू होते, इतर ठिकाणी आंदोलन चालू होते. कारण त्या सो संतोष देशमुख ह्या भाऊला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांचे सगळे पुरावे समोर आलेले आहेतच. तुम्ही न्यूज चॅनलवर पाहतच असाल, पण न्यूज चॅनलवर कोणाचं दाखवत नाही, आपल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचं का दाखवत नाही हे तुम्ही विचार करा. आणि तुम्ही तर सज्जन हुशार लोक आहातच, तर आपणच आपला न्याय आपण मागू शकतो. त्यांनाच न्याय मिळत आहे याचा मी फार आभार मानतो सरकारचं. आता संतोष देशमुख सुद्धा आमचेच भाऊ होते आणि सोमनाथ सूर्यवंशी देखील आमचाच भाऊ आहे. तर या दोघांना तुम्ही न्याय मिळवून द्या लवकरात लवकर, म्हणजे तुम्हाला आंदोलन आम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, तिथपर्यंत येण्याची गरज पडणार आहे. उगाच ते आंदोलन मुंबईमध्ये आलं की ट्रॅफिक होणार, हे होणार. आधीच तुम्हाला माहित की भीम अनुयायी किती आक्रोश आहेत ते. एकदा शांत आहे तोपर्यंत शांत आहेत, तर एकदा तापले तर मग ते ते कोणाचंच ऐकत नाही. तर मग आता शांत, कारण मी सगळ्या भीम अनुयायांना सांगू इच्छितोय, हे आंदोलन फक्त आणि फक्त आपल्याला शांत पद्धतीतच करायचं आहे. आपला बौद्ध धर्म आहे तर बुद्ध धर्माच्या शांततेनुसारच आपल्याला हे आंदोलन पार पाडायचं आहे आणि यशस्वी करायचं आहे आणि आपल्या सोमनाथ सूर्यवंशी भाऊ यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. तर हे आंदोलन शांततेच पार पाडा. जिथून तुम्ही नाशिकवरून तुम्ही सुरू केलेलं आहे परत ते आंदोलन, ते मुंबई मंत्रालय येईपर्यंत शांतमध्येच या. जेवढ्या लोकांना त्यामध्ये सहभागी होता येईल त्यांनी व्हा, कारण ही लढाई हक्काची आहे, आपल्या न्यायाची आहे. जर ही लढाई आपण आता लढलो नाही ना, तर मग पुढं लढता येईल नाही लढता येईल ते सांगू शकत नाही. जी वेळ आहे ती लढा, आपल्या भाऊला न्याय मिळवून द्या. जर आपण रस्त्यावर उतरलो तर आपल्यावर न्याय झाला तर आपले आपल्यासाठी रस्त्यावर उतरतील. जर आपल्या रस्त्यावर नाही उतरलो ना आपण आपण म्हणतो ना आपला थोडी असा गेलाय, असं गेलाय, तसं गेलंय, असं म्हणत राहिलं ना, मग तुमचंही असं होऊ नये. पण कोणी आपल्या घरचं सुद्धा गेलं ना, मग तेव्हा समाजाला बोलू नका की समाज एक नाही, हे नाही. मग तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा कोणी आपल्या समाजातलं गेलं होतं तेव्हा तुम्ही होते का? त्यामुळे समाजासंगती चला. जर बाबासाहेब आणि सगळेच महापुरुष बोलले होते, जो समाज एक संगतीत चालत नाही, एकमेकाला साथ देत नाही आणि तो समाज कधीच पुढे घडवू शकत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण ज्या समाजात जन्माला आलोय ना, भले तो समाज आपल्याला देव न देव, पण आपल्या त्या समाजाचं आपण त्या समाजाचं देणं लागतो. काही का होईना पण काही ना काही आपण त्या समाजाचं देणं लागतो. त्या समाजाला कमी काही देऊ नका, फक्त लढाई लढा, संघटित व्हा, संघर्ष करा, एवढंच सांगणं इच्छे. तुम्ही पैसे एक रुपयाही देऊ नका, फक्त समाजासंगती उभे राहा ठामपणे, एवढंच माझं सांगणं आहे. मी माझ्या समाजासाठी एक संग एकनिष्ठ आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. याच्यामध्ये काही चुकीचं मी सांगितलं नाही, जे मांडायचं आहे तेच मी मांडलं. सगळ्यांनी एक या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, आपल्या सोमनाथ सूर्यवंशी भाऊला न्याय मिळवून द्या, संतोष देशमुख भाऊला सुद्धा न्याय मिळवून द्या. इथंच जेवढे आपले शहीद झालेत बहुजन समाजातले, ते सगळ्यांना आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. सगळ्यांनी एक या, एकीने लढा, हेच माझं सांगणं आहे. आणि सरकारला पण, सरकार मायबाप तुम्हाला पण हात जोडून विनंती आहे की सोमनाथ सूर्यवंशी भाऊ आणि संतोष देशमुख भाऊ या दोघांनाही न्याय तुम्ही लवकरात लवकर मिळवून देताल, हीच तुमच्यासमोर विनंती आहे कळकळीची. तर लवकरात लवकर या दोघांनाही न्याय मिळवून द्या, एवढंच माझं सांगणं आहे. तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, इतरांनाही पोहोचू द्या, इतरांनाही कळू द्या आपले आंदोलन सुरू आहेत आणि आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, एवढंच आहे. बस एक व्हा, एकत्र चला, संघटित व्हा, संघर्ष करा. संघटित होणार नाही तोपर्यंत संघर्ष होणार.
नाना पाटेकर बोलले होते, तुम्ही ऐकला असेल त्यांच्या पिक्चरमध्ये, क्रांतीवीर पिक्चर वाटते तो, एक लाठी को कोई भी तोड़ सकता है, पर लाठी के भाले को तोड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. त्यामुळे लाठी एक लाठी न बनता लाठीचा भाला बना. म्हणून संघटित व्हा, संघर्ष करा. उगाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे मोठे महामानव सांगून नाही गेले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे पहिलं शिक्षण पूर्ण करा, नंतर संघटित व्हा. संघटित म्हणजे एकत्र या आणि संघर्ष करा म्हणजे सगळे एकत्र येऊन संघर्ष करा. तर हेच सांगणं आहे माझं. तर व्हिडिओ कसा झाला नक्की लाईक कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल नक्की लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळत जातील. चला, नो बाय. Jay Bhim, जय भारत, जय संविधान. चला, बाय.